तुझीच मी अशी ही भाग अठरा. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की अंशने तिला मिठीत घेतलं आणि गालात हसत तिच्या कपाळावर किस केलं. तो तसाच तिला मिठीत घेऊन कुरवाळत होता. तिला स्वतःहून मिठीत आलेलं बघून किती सुखावला होता तो. ग्लानीतच का होईना ती त्याच्या एकदम जवळ होती. एकदम जवळ. अगदी त्याच्या हृदयापाशी. तो तिला घट्ट कवटाळून घेतो. जर तिला सोडली तर ती त्याच्यापासून दूर जाईल अशी भीती त्याला वाटत होती. आता पुढे. अंश प्रियाला मिठीत घेऊन बेडवर पडलेला असतो. खूप वेळापासून तो प्रियाच्या कोमेजलेल्या चेहऱ्याकडे बघत असतो. एवढ्यात त्याचा मोबाईल वाजतो. तो पटकन कॉल रिसीव्ह करतो. हॅलो बॉस, जॅक बोलतो. बोल, अंश बोलतो. तुमचा फ्रेंड डॉक्टर राहुल आला आहे. जॅक पुढे काही बोलणार त्याआधीच अंश बोलतो. You idiot, मीच बोलवलं आहे त्याला, घेऊन ये बेडरूममध्ये. अंश रागात बोलून कॉल कट करतो. अंशचा राग बघून जॅक पटकन राहुलला आत जायला सांगतो व स्वतः बाहेरच थांबतो. हे अंश, कसा आहेस? राहुल आत येत बोलतो. आपण नंतर बोलू, पहिलं हिला चेक कर. अंश प्रियापासून दूर होत बोलतो. ओके. राहुल तिला चेक करतो. काय झालं तिला? अंश काळजीने विचारतो. ह्यांनी कोणत्यातरी गोष्टीचे टेन्शन घेतले आहे. घाबरण्यासारखं काही कारण नाहीये. स्ट्रेसमुळे झालं आहे. थोडा आराम केला की बरं वाटेल. मी काही मेडिसिन लिहून देतो, त्या वेळेवर घ्यायला सांग, लवकर ठीक होईल. राहुल प्रिस्क्रिप्शन लिहून देत बोलतो. Okay, thank you. अंश बोलतो. राहुल फक्त हसतो. अंश जॅकला मेडिसिन आणायला पाठवतो. पण ही कोण? राहुल प्रश्नार्थक नजरेने अंशकडे बघत बोलतो. माझी बायको. अंश बोलतो. काय?
राहुल जोरात ओरडत बोलतो. ए गप, किती जोरात ओरडतो, माझ्या कानाचे पडदे फाटतील. अंश कानावर हात ठेवत बोलतो. त्याच्या आवाजाने प्रिया चुळबुळ करते तसे अंश राहुलला ओढतच हॉलमध्ये घेऊन येतो. पण पण तू लग्न केलंस आणि मला बोलवलं नाही. This is not fair. Rahul नाराज होत बोलतो. अरे यार, माझं लग्न अचानक झालं. असं म्हणत अंश त्याला सर्व काही सांगतो. ओ गॉड, एवढं सगळं झालं पण ह्यात बिचाऱ्या प्रियाचा काय दोष? तिच्या चेहऱ्यावरून कळतं ती खूप निरागस आहे. आणि तू मूर्ख आहेस का? तुझी बेस्ट फ्रेंड असून तू दुसऱ्याच्या बोलण्यात येऊन तिच्यावर अविश्वास दाखवलास, तिला त्रास दिलास. एवढं सगळं ती गुपचूप सहन करत आली का माहीत आहे तुला? राहुल रागात बोलतो. अंश बारीक तोंड करून नाही म्हणून मान हलवतो. अरे पागल, प्रेम करते ती तुझ्यावर, म्हणून ती तू दिलेला त्रासही गुपचूप सहन करत आली. हिच्या जागी दुसरी कोणी असती ना, कधीच तुला सोडून गेली असती. राहुल त्याच्या डोक्यात टपली मारत बोलतो. राहुलचं बोलणं ऐकून अंश चमकून त्याच्याकडे बघतो. तू तू खरं बोलतोयस? प्रिया माझ्यावर प्रेम करते? अंश खुश होत बोलतो. हो रे, ती तुझ्यावर खूप प्रेम करते, म्हणून तर ती तुझा राग सहन करत आली आणि अजूनही करते. राहुल बोलतो. Thank you यार, thank you. अंश खुश होऊन राहुलला मिठी मारत बोलतो. तेवढ्यात त्यांना काहीतरी पडल्याचा आवाज येतो. तसा अंश पळतच बेडरूममध्ये जातो. त्याच्या मागे राहुल पण येतो. बघतो तर प्रिया उठून टेबलवर ठेवलेले पाणी घ्यायचा प्रयत्न करत असते. हे प्रिया, तू ठीक आहेस ना? अंश तिला बेडला टेकवत तिच्या मागे उशी लावत बोलतो आणि तिला पाणी देतो. हो, मला काय झालं होतं? प्रिया पाणी पीत हळूच बोलते. थोडा ताप आहे. राहुल आत येत बोलतो. हे कोण? प्रिया प्रश्नार्थक नजरेने अंशकडे बघत बोलते. हा माझा मित्र डॉक्टर राहुल. तुला चक्कर आली होती म्हणून मी त्याला बोलवून घेतलं. अंश त्याची ओळख करून देत बोलतो. हाय. राहुल स्माईल करत बोलतो. हाय. प्रिया बोलते.
तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी कॉफी आणते. प्रिया बेडवरून उठत बोलते. नको नको, तुमची तब्येत ठीक नाहीये, तुम्हाला आरामाची गरज आहे, तुम्ही आराम करा. राहुल बोलतो. पण. प्रिया बोलते. प्रिया, राहुल बरोबर बोलतोय, तू आराम कर. अंश बोलतो. ओके. प्रिया बोलते. चला मी निघतो आता. राहुल बोलतो. ओके चल मी तुला सोडतो. अंश बोलतो. नको, मी गाडी आणली आहे, तू प्रियाची काळजी घे. राहुल बोलतो. ओके. अंश राहुलला मिठी मारत बोलतो. राहुल एक नजर प्रियाकडे बघतो, तीही त्याच्याकडे बघून हसते. राहुल तिला हसून बघतो आणि निघून जातो. तू आराम कर, मी आहे इथेच. अंश बोलतो. अरे पण आपल्याला देव आणि मीरासोबत डिनरला जायचं होतं ना? मी फ्रेश होऊन येते, जाऊया आपण. प्रिया बोलते. तुझी तब्येत ठीक नाहीये आणि तुला बाहेर जायचंय? ते काही नाही, मी कॉल करून सांगतो त्यांना. अंश बोलतो. अरे पण त्यांना वाईट वाटेल ना? प्रिया पप्पी फेस करून बोलते. त्यांना काही नाही वाटणार, तू फक्त रेस्ट कर, तुझ्या तब्येतीपेक्षा दुसरं काही महत्त्वाचं नाहीये. अंश बोलतो. ओके. प्रिया नाईलाजाने बोलते. एवढ्यात जॅक प्रियाच्या मेडिसिन घेऊन येतो. जॅक, उद्यापासून आधीच्या किचन स्टाफला बोलवून घे. अंश एक नजर प्रियाकडे टाकत बोलतो. ओके बॉस. जॅक बोलतो. आणि उद्यापासूनच्या सर्व मीटिंग कॅन्सल कर. आता तू जाऊ शकतोस. अंश बोलतो. Okay boss. Jack निघून जातो. प्रिया अंशकडे बघतच राहते. मी तुझ्यासाठी सूप बनवून आणतो. अंश बोलतो. नाही नको, माझ्यामुळे उगाच तुला त्रास. प्रिया बोलते.
अंश फक्त एक नजर प्रियाकडे बघून काही न बोलता सूप बनवायला निघून जातो. प्रिया त्याला जाताना पाठमोरा बघतच राहते. तर राहुल त्याच्या कारमध्ये बसून प्रियाला आठवत असतो. त्याचे डोळे काठोकाठ भरलेले असतात. त्याला तो क्षण आठवतो जेव्हा त्याने प्रियाला पहिल्यांदा पावसात लहान मुलांसोबत खेळताना पाहिलं होतं. तेव्हाच ती त्याला आवडली होती. त्यानंतर त्याने प्रियाला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती नाही सापडली आणि आज अंशची बायको म्हणून समोर आली. तिला बघताच क्षणी ती राहुलच्या मनात भरली होती, पण आता ती त्याच्या मित्राची बायको होती. त्याने अंशच्या डोळ्यात तिच्यावर असणारं प्रेम बघितलं होतं आणि प्रियाचंही अंशवर प्रेम आहे हे त्याला जाणवलं होतं. ती कधीच त्याची होऊ शकणार नाही विचार करून परत राहुलचे डोळे भरून येतात. तो कसंबसं स्वतःला सावरून गाडी स्टार्ट करून तिथून निघून जातो. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.